आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते नागनाथ महाराज चरणी मानाची शेरणी अर्पण. नागनाथ महाराज यात्रा कमिटीला आमदार राजू खरे यांच्या वतीनं 1,11,000 रुपयांची देणगी. नागनाथ महाराजांच्या मंदिरातील 5 लाख रुपयांचा निधी. नागनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना थंडगार पानपोईचं उद्घाटन आमदार राजाभाऊ खरे हस्ते फीत कापून उद्घाटन. नागनाथ महाराज यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांना आमदार राजाभाऊ खरे यांच्या वतीनं स्टॉल मांडून थंडगार पाणी बॉटलचं वाटप. यात्रेनिमित्त भाविक भक्तांना थंडगार पाणी स्टॉलचं उद्घाटन आमदार राजू खरे यांच्या हस्ते संपन्न. मोहोळ येथील श्री नागनाथ महाराज प्रसिद्ध आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय या जयघोषात नागनाथ महाराजांची यात्रेला सुरुवात आज 3 मे रोजी सकाळी 10 वाजता मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे यांचं आगमन मोहोळ येथील देशमुख कॉम्प्लेक्स येथे शेरणीला पुष्पहार घालून मोहोळ रुग्णालयापासून हलगी व डीजेच्या वाद्यामध्ये वाजत गाजत नागनाथ महाराजांची मानाची शेरणी घेऊन आमदार राजाभाऊ खरे, शिवसेनेचे चरणराज चौरे, रमेश बारसकर, विकी देशमुख यासह नागनाथ महाराज मंदिराकडे प्रस्थान केलं. नागनाथ महाराजांच्या गाभाऱ्यामधून आमदार राजू खरेंनी डोक्यावर शेरणी घेऊन प्रदक्षिणा घातली. नागनाथ महाराज यात्रा कमिटीला आमदार राजू खरे यांच्या वतीने 1,11,000 रुपयांची देणगी. नागनाथ महाराजांच्या मंदिरातील सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपयांचा निधी.
पहिल्याच वर्षामध्ये नागनाथ महाराजांची यात्रा आली आणि या यात्रेला गेल्या वर्षी एक कार्यकर्ता म्हणून दर्शनाला आलो होतो. या वर्षी नागनाथ महाराजांच्या आशीर्वादानं आमदार म्हणून दर्शन करण्याचा योग आला, त्याबद्दल मी मला स्वतःला नशीबवान समजतो. आज महाराष्ट्रामध्ये पर्यटन विभागाच्या मार्फत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये देवस्थानचा विकास होत असताना माझ्या मोहोळ मतदारसंघामधील हे मोहोळ शहरामधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वर असणारे हे शहर आणि या शहरामध्ये असणारे नागनाथ महाराजांचं मंदिर, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे सांगोल्याला गेल्या 15 दिवसापूर्वी आले होते. त्यांच्याबरोबर राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आले होते आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना मी विनंती केली की पर्यटन विभागामार्फत मोहोळ शहरातील नागनाथ महाराजांचं मंदिर ज्या अर्थानं तुम्ही पंढरपूरचा शहर विकास आराखडा मंजूर करत असताना तिथला भाविक भक्तांचा वारकरी संप्रदायाचा विचार करता, त्याच धर्तीवरती माझ्या मोहोळ शहरामध्ये असणाऱ्या नागनाथ महाराजांना दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांचा विचार व्हावा.
आणि आदरणीय शिंदे साहेबांनी शंभूराजे देसाई यांना लागली सूचना करून येत्या थोड्याच दिवसामध्ये मोहोळ शहरासाठी नागनाथ मंदिर समितीने जी काही सुचवलेली कामं असतील, वडव्या संदर्भातल्या कामाची रूपरेषा आम्ही 15 दिवसापूर्वी ठरवली आणि वडव्याचाही विकास आता चांगल्या धर्तीवर होतोय. परंतु मोहोळ शहराचा विकास हा मी आमदार झाल्यानंतर ना अत्यंत सुंदर अशा पद्धतीचा विकास आपल्याला करायचा आहे. आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोहोळ शहराचा प्रलंबित असणारा मोहोळ शहर विकास आराखडा या राज्याचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी रात्री 9:45ला मंजूर केला व तब्बल 3000 कोटी रुपयाचा मोहोळ शहराचा नवीन विकास आराखडा आता मंजूर झालेला आहे, जेणेकरून उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये सुंदर गटारी, सुंदर रस्ते, गार्डन व पायाभूत सुविधेच्या लागणारी सारी शासकीय यंत्रणा इथे काम करताना आपल्याला पाहायला दिसेल. मी अधिक बोलणार नाही.